हाय गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या Komal special recipe या चॅनलमध्ये. सगळ्यांना नमस्कार. सकाळी सकाळी गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आपण बनवणार आहोत, रोजचीच रेसिपी आहे पण अलग अलग पद्धतीने बनवतात. तर सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते, वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात आणि मी माझी पण रेसिपी तशीच आहे. तर तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगत जावा आणि आवडलं तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगत जावा कशी वाटली रेसिपी ते, म्हणजे मला पण कळते ना मग कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी. तर हे बघा, इथे मी मसाले घेतलेले आहेत. मी बनवणार आहे भरलेल्या वांग्याची, वांगी भरून बनवणार आहे. हे बघा, अशा प्रकारचे मी काप करून घेतलेले आहेत, असे कापून घ्यायचे आहेत आणि हे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून दिले आहे, कारण की आपली वांगी ना काळी पडणार नाहीत. हे बघा, आणि स्वच्छ पण होतील. तर असे ठेवून दिलेले आहेत मी. आणि हे बघा, अशाच प्रकारची वांगी घ्यायची आहेत. हे बघा, जास्त जांभळ्या कलरची असतात ना ती पण घेऊ शकता तुम्ही, पण मला तर अशाच वांगी आवडतात, कारण की खायला पण चवीला पण खूप छान असतात अशी वाली वांगी. तर आता आपण हे बघा, हे ठेवून देऊया साईडला. मी कापण्यामध्ये वेळ जातो म्हणून हे अगोदरच कापून ठेवलेले आहेत, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो नंतर. हे बघा, तर हे साईडला ठेवून देऊत आपण. आता त्यासाठी मी मसाले घेतले आहेत. हे बघा, इथे मी हे घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेलं आहे. हे चिकन आणि मटन मसाला आहे, दोन्ही मिक्स थोडे घेतलेले आहे. तुम्ही घेऊ शकता चिकन मसाल्याला, आणि काय होतं त्याच्यामध्ये, असं नाही की चिकनच्या आणि मटणाच्याच भाजीला आपण वापरू शकतो, वापरू शकतो आपण कोणत्या पण भाजीला वापरू शकतो, असं काही नाही. मी तर वापरते. हे बघा, हे धनिया पावडर घेतलेला आहे आणि हे आहे घरचा काळा मसाला आहे. हे हे मी कमीच घेतलेला आहे, कारण की यामध्ये लवंग मिरी हे सगळं असतं ना, त्यामुळे खूप तिखट होतं, तर हे जास्त जास्त नाही वापरणार. तर हे बघा, हे काळा मसाला आहे, घरीच बनवलेला आहे मी. आणि हे लाल तिखट मिरची पावडर आहे, हे खूप तिखट आहे. तर हे बघा, घेतलेलं आहे, दोन चम्मच आहे हे. आणि हळदी पावडर तर लागतंच. आणि हे अद्रक मिरच अद्रक लसूण आणि कोथिंबीरचा पेस्ट करून घेतलेला आहे मी. हे बघा, तुम्हाला जर कोथिंबीर नाही टाकायची तरी नाही टाकू शकता. आणि हे बघा मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता मीठ पण. तर आता हे सगळे आपण मसाले घेतलेले आहेत. आता आपण मेन म्हणजे भरलेल्या वांग्याला लागणार हे बघा शेंगदाण्याचा असा कूट करून घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारचा कूट करून घेतलेला आहे शेंगदाण्याचा. तर आपण ना यामध्ये सगळे मसाले मिक्स करणार आहोत. यामध्येच आपण याच्यातले थोडे थोडे मसाले काढून घ्यायचे आहेत, कारण की आपण वांग्याच्या भाजीमध्ये भरून घेणार आहोत ना त्यासाठी. तर हे बघा मी हे मसाला तर घेणार नाही, हे तर फोडणीमध्ये टाकणार आहे मी. हे घेते मी धनिया पावडर, धनिया पावडर घेते आणि हे गरम मसाला पण घेते, चिकन आणि मटन मसाला सॉरी हे पण घेते. थोडासा हळदी पण घेतली आहे आणि हे बघा मिरची पावडर घेतलेली आहे. थोडंसं हे पण घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचे कारण की ते वांग्यामध्ये भरलं जाईल ना तर आतमधून कच्चंच राहील, तर चव चांगली येणार नाही. तर हे बघा धनिया पण मी घेतला आहे. तर आपण आता हे सगळं मिश्रण ना हलकंसं ओलं करून घ्यायचं आहे, थोडंसं पाण्याचे थेंब टाकून मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. यामध्ये मीठ पण टाकायचं आहे, कारण की सगळे मसाले आणि वांग्याला पण आपले सगळे मसाले लागून जातील ना, त्यामुळं. हे बघा थोडंसं मीठ पण घेते मी, तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता तुम्ही मीठ. हे बघा छान मिक्स करून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारचे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला असं खालती दिसणार नाही ना, म्हणून मी हे गॅसवरतीच ठेवून तुम्हाला सांगत आहे, कारण की तुम्हाला सगळं स्पष्ट दिसायला पाहिजे ना, त्याच्यामुळे मी असं ठेवून सांगत आहे तुम्हाला. तर हे सगळं मिक्स झाल्याच्या नंतर हे ठेवून देऊया आपण साईडला. आता आपण वांगी भरून घेऊया. हे पण आपण आपले मसाले पण घेतलेले आहेत सगळे, तर आपण हे साईडला ठेवून देऊया आता. हे बघा यामध्ये मी वांगी भरून ठेवणार आहे. तर ही आपली वांगी आहेत. आता मी एक एक करून हे बघा वांगे मी हे करताना ना याचे देठ पण थोडे कापून घेतलेले आहेत आणि वांग्याला ना थोडी अशी काटी असल्यासारखे असतात ते पण साफ करून घेतलेले आहे. आणि याचे देठ ना काढायचे नाहीत, कारण की देठासोबतच खूप छान लागते. आणि लसूण आणि अद्रक छान असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा तर छान भाजून झालेलं आहे. आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. हे बघा हे धनिया पावडर आहे आणि हे चिकन आणि मटन मसाला आहे आणि हे बघा काळा मसाला आहे. हे मी थोडाच टाकते आणि ठेवून देते, कारण की हे खूप हे आहे म्हणजे जास्त तिखट. हे बघा हळदी पावडर आणि हे लाल मिरची पावडर, हे खूप तिखट आहे आणि घरीच बनवलेलं आहे मी, विकत नाही घेत मी, मला आवडत नाही बाहेरचं, त्याच्यामध्ये कलर असतो. आणि यामध्ये धनिया पण टाकलेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा मी इथे ते शेंगदाणे ते भरायला घेतलं होतं ना, त्याचं हे पाणी धुवून घेतलेलं आहे, तेच टाकते मी. हे बघा, कारण की आपले मसाले जळणार नाहीत. आणि एक सिक्रेट आहे की याचं म्हणजे तरी पण सुटेल छान अशी भाजीला, त्यामुळे हे बघा आता आपण यामध्ये वांगी टाकणार आहोत एक एक करून. हे बघा छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ या मसाल्यामध्येच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे बघा आपण मसाल्यातच आताच पाणी घालणार नाही आहोत, थोडं या मसाल्यातच हे होऊ देणार आहोत, म्हणजे शिजू देणार आहोत. आणि आपण मीठ टाकून घेणार आहोत. हे बघा आणखी मीठ कमी जास्त करू शकतो आपण.
बघा, यामध्ये थोडं आपण पाच मिनिटं होऊ देऊया, नंतर आपण पाणी घालून घेऊया यामध्ये. नंतर पण छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा हे बघा पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे बघा किती छान अशी तेल पण सुटलेलं आहे. तर आपण आता यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, वांगी शिजण्या इतकं पाणी घालून घ्यायचं आहे यामध्ये. हे बघा, मी इतकं पाणी घातलेलं आहे. हे काय आणखी शिजून कमीच होणार आहे पाणी. तर हे बघा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त घालून, मी इथं थोडासा रस्सा ठेवणार आहे, त्यामुळे मी पाणी घातलेलं आहे जास्त. तर हे बघा, आता आपण छान पंधरा मिनटं असं उकळून घेऊया आणि छान वांगी शिजवून घेऊया. चला तर मग बघूया आता पुढची स्टेप, नंतर बघूया. हे बघा, छानपैकी असं शिजवून घेऊया आपण. आता प्लेट झाकून ठेवते मी याच्यावरती. हे बघा, दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण आता खोलून बघूया. हे बघा, किती मस्त आपली भाजी भरलेल्या वांग्याची झणझणीत, एकदम झणझणीत आहे बघा. हे बघा, किती मस्त तेल पण सुटलेलं आहे आपल्या भाजीला. आणि पाणी पण बघा मी टाकलं होतं ते प्रमाण बरोबर आहे. हे बघा, आणखीन पण यापेक्षा जर तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही आणखीन यामध्ये पाणी टाकू शकता. तर आपली वांगी पण आता छान शिजलेली आहेत. हे बघा, शिजलेली आहेत वांगी पण आपली. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thank you thank you तुमचे धन्यवाद तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल, वॉच केल केल्याबद्दल. हे बघा, किती मस्त तयार झालेली आहे आपली वांग्याची भाजी. हे बघा, दिसते ना एकदम झणझणीत, तोंडाला पाणी येईल अशी. हे बघा किती मस्त दिसते. आता मी एका बाउलमध्ये काढून तुम्हाला सजवून दाखवते. हे बघा, आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, यावरतून थोडं धनिया पण टाकलेला आहे. Thank you, thank you. कशी वाटली भाजी नक्की कमेंट करून सांगा.